उजव्या हाताच्या साईडला बॅक आला पाहिजे.
हं.
काय बॅक आला पाहिजे.
बॅक.
असं याच्यावर वजन ठेवायचं काहीतरी.
हो. ते करा.
आता तू एवढं चुरगळलेस पॅटर्न की ते खराब म्हणजे ही व्हायला नको.
खाली घालायचं. हो. हो.
ठीक आहे,
हं. खालीच पाहिजे. ते वर यायला लागले.
सोड. असं जर केलं परत तर कसं व्हायचं, ती पट्टी दे इकडं. ठीक आहे, सोड. असं प्लेन बसल असं मार्किंग करून घ्यायची.
प्लेन. हो.
आता हा टेलर चॉक आहे, ह्या टेलर चॉकने आपण मार्किंग करून घेतोय, कारण हे जे चॉक आहे ते फुटत नाही, दिसत नाहीये. थोडा कलर चेंज वापरायचा,
आहे का?
पांढरा असेल तर पांढरा दे. हां ठीक आहे. आता हा मी पूर्ण डॉट ही करते, नाही बघू तो कलर दिसला पाहिजे पीसवर, पण फुटलाही नाही पाहिजे तो कलर.
हां, दिसला पाहिजे.
हे बघ, गळ्याबरोबर मार्किंग करून घेतला.
हो.
आता खालची बाजू ही मार्किंग करून घ्यायची आणि सरळ करून घ्यायची.
हो.
आता पॅटर्न चुकीच्या पद्धतीने गुंडाळले, ते पॅटर्न कसं गुंडाळायचं तेही मी दाखवते.
हो.
अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आता तू शिकतीयस, शिकणाऱ्यांना हे खूप महत्त्वाचे टिप्स लागतात, ठेवावं लागतात, कारण जेणेकरून प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण आता मार्किंग करून घेतले. मधला छटकाही मार्कआउट करून घ्यायचा. ओके, हे पूर्ण मार्किंग झालेलं आहे आपलं बॅकचं.
हो.
ठीक आहे, आता आपल्याला बाकीचं मार्किंग करायचं.
हं.
बॅक चुरगळल्यामुळं ते पॅटर्न परफेक्ट होत नाही आहे. तर आता आपल्याला बाही मार्किंग करायची आहे. आता आपली छोटी बाही आहे, तर आपण बॅक ह्या साईडला टाकली, बरोबर.
हो.
आपल्याला बाही ह्या साईडला टाकायची, कुठल्या, ह्या साईडला. ठीक आहे, आता ही बाही या साईडला टाकायची आपल्या, कुठे, हे बघ.
हां. या साईडला.
आता हे टोकं थोडे थोडे उरतायत, पण आता ऑप्शन नाही, आपल्याकडे कापड इथेच आहे फक्त.
हो. हो.
आता इकडेही टाकू शकतो आपण, असं काही नाही आहे टाकता येत नाही, पण विषय ह्या साईडला जर बाही टाकली तर कापडाचा प्रॉब्लेम येत नाही, कारण जेणेकरून जर कापडाचं सेडिंग चुकीचं असेल आता हे जे आपण टाकलं ह्या बाजूने पटकन बाही फाटली जात नाही.
हं. हं. हं.
स्लीव्ज बऱ्याच जणांचे बघ काखेच्या तिथं ब्लाऊज विरलेले असतात, तर ते खराब कपड्याच्या साईडला टाकलं की ते विरतात. ओके, आता ही बाजू मी मार्किंग केली, किती परफेक्ट दिसतीये आहे का ओबडधोबड कुठेही. ही खड्ड्याची बाजू आहे, खड्ड्याच्या बाजूला अशा प्रकारे एक मार्किंग करून घ्यायची आहे. ओके, तर हे लक्षात ठेवायचे. आता ते तुला परत एकदा दाखवते मी. बाही मार्किंग केली, बॅक मार्किंग केला, कसा केला लक्षात आलाय?
हो.
नक्की?
हो.
ब्लाऊज पुढचा तुला कापायचा आहे. ओके, आता साधी बाही आहे, ब्लाऊज आहे आपलं, म्हणजे बिना अस्तरचं, त्याच्यामुळे आपल्याला ब्रेसर पट्टी ही का डबल लागते.
हो.
ब्रेसर पट्टी म्हणजे काय, जी ही खालची पट्टी एक्स्ट्रा असते खाली ब्लाऊजला कमरेला, तर त्याला ब्रेसर पट्टी म्हणतात. माहिती ते तुला त्याच्या आधीही मी सांगितले. ठीक आहे, आता हा जो आहे तो फ्रंट मार्किंग करते मी. फ्रंट मार्किंग करता तो कुठंही केला तरी चालतो, पण फक्त ही बाजू आणि ही बाजू समोरची, या दोन्ही बाजू सरळ कपड्यामध्येच आल्या पाहिजेत, क्रॉस कपड्यात आल्या नाही पाहिजे.
नाही.
क्रॉस म्हणजे काय तेही दाखवते मी. हे बघ, मी हे मार्किंग करून घेते. जेव्हा तुम्ही नवीन असता तेव्हा तुम्हाला मार्किंग करायला प्रॉब्लेम देतं, त्याच्यामुळे ह्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं आणि मगच मार्किंग करायचं, जेणेकरून हलणार नाही.
नाही.
बरेच जण याला पिनाही लावतात, पण पिनांचा एक प्रॉब्लेम होतो नंतर की त्या पिना काढता काढता कापड आपलं हललं जातं, त्याच्यामुळे शक्यतो होता होईल तेवढं बिना पिना लावता ट्राय करायचं. हे बघ, आता हे मी माझं वर थोडंसं कापड एक्स्ट्रा होतं म्हणून मी हे मार्किंग केलं आहे. ठीक आहे, कापताना आतलं कापू नको, जे चुकीचं आहे त्याला मी आडवी लाईन मारली.
हो.
आता आपल्याला शिवण्यासाठी इथे जागा सोडायची असते. कटोरी आपण जोडतो ना, इथे कटोरी जोडतो आपण. ठीक आहे, याच्यासाठी फक्त 1 सेंटीमीटर आपण कापड सोडून कटोरी जोडतो, त्याच्यामुळे इथे फक्त 1 सेंटीमीटर वाढवायचं आहे. किती?
1 सेंटीमीटर.
1 सेंटीमीटर. आता आपल्याला कटोरी मार्किंग करायची आहे. हा जो पॉइंट आहे कटोरीचा, हा पॉइंट क्रॉसमध्ये आला पाहिजे. कुठला? हा. हे बघ, आता मी इथे ठेवती. क्रॉस म्हणजे काय, हाफ क्रॉस म्हणजे काय आणि फुल क्रॉस म्हणजे काय. इकडे बघ, हे कापड ताणलं तर सरळ आहे, ताणतंय का?
नाही.
नाही. असं ताणलं तर ताणतंय का? नाही. असं ताणलं तर बघ किती ताणतंय.
हो.
हे काय आहे?
Cross.
Cross, full cross.
Full cross.
हे काय आहे? फुल क्रॉस. पण तू थोडंसंच ताणलंस तर हे थोडंच ताणतं, ह्याला काय म्हणतात? Half cross. ठीक आहे.
हं.
आता असं क्रॉस आलं पाहिजे आपलं, ताणून बघितलं तरी चालतं, कटोरी क्रॉसमध्ये आली पाहिजे. ठीक आहे. आता आपल्याला असं क्रॉस आहे कापड, मग हा जो पॉईंट आहे हा वाला, हा टोटली पॉईंट क्रॉसमध्ये बसला पाहिजे.
हं.
म्हणजे कटोरी कशी बसली पाहिजे?
क्रॉस.
अशी.
हं.
अशी ही बसली तरी चालती किंवा अशी ही बसली तरी चालती, पण हा जो पॉईंट आहे तो क्रॉसमध्येच बसला पाहिजे.
चालेल.
ठीक आहे. तर मी ही कटोरी मार्किंग करते जेणेकरून आपल्याला कपडा किती आहे त्याच्यावर ही कटोरी डिपेंड, म्हणजे ठेवायचे कुठे ते डिपेंड करायची असती.
हं.
ओके, ही मी कटोरी मार्किंग करून घेतली. आता आपल्याला फ्रंटला इथे कटोरी जोडायची, बरोबर.
हं.
आता फ्रंटला इथे मध्ये एक टक्स मारायचा आपल्याला कटोरीला, आणि ह्या साईडला जोडायची आपल्याला ह्या पार्टला फ्रंटला. त्याच्यामुळे जोडायची तिथेच मी 1 सेंटीमीटर एक्स्ट्रा कापड सोडते. किती?
हं. एक सेकंड.
जिथे जोडायचंय तिथेच फक्त 1 सेंटीमीटर कापड सोडतीये.
हं. हं.
हे तूही सोडायचंय,
हां.
जे तुला लक्षात येत नाही ते लिहून घेत चल.
हां.
बघू शकते तू, 1 सेंटीमीटर कापड एक्स्ट्रा सोडले मी शिवण्यासाठी.
हो.
किती जागेवर सोडले? कटोरीला 2 जागेवर सोडले आणि यालाही 1 जागेवर सोडले, कारण हे आपल्याला एकाला एक अटॅच करायचे तर.
हो. हो.
ठीक आहे. बाही मार्किंग झाली, कटोरी मार्किंग झाली, फ्रंट मार्किंग झाला आणि बॅक मार्किंग झालं.
बॅक. हो.
आता आपल्याला ब्रेसर पट्टी मार्किंग करायची.
हं.
काय करायची?
प्रेशर.
ब्रेसर पट्टी मार्किंग करायची. पण आता आपला साधा ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला 2 पट्ट्या काढायच्यात, म्हणजे 4 पट्ट्या काढायच्यात. किती?
4.
4. जर तुमचा हा डिस्टन्स 6 सेंटीमीटर असेल किंवा 7 सेंटीमीटर असेल तर तुम्हाला 1 सेंटीमीटर ब्रेसर पट्टी वाढवायची असते. किती?
1 सेकंड.
1 सेंटीमीटर. इथे मी सोडतीये, सरळमध्ये मार्किंग करते.
हं.
असं नाही की आपण कुठे मार्किंग करू शकतो आणि कुठे नाही. कपडा कुठे मॅनेज होतोय, सरळ कापड कुठे राहते. आता ब्रेसर पट्टी सरळ कापडातच मॅनेज करायची असते, क्रॉसमध्ये नाही. ओके, ही मी ब्रेसर पट्टी मार्किंग केली. आता मी दुसरी ब्रेसर पट्टी मार्किंग करते. किती?
दुसरं.
घडी पडल्यामुळे एक्स्ट्रा मार्किंग झाली, एक्स्ट्रा करायची नाही, कारण जास्त वाढते ती.
नाही. हो.
ओके, आता मी दुसरी उलटी टाकते जेणेकरून.